ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरढोण बाणदार विद्यालयात विविध गुणदर्शन व हळदी कुंकू कार्यक्रम. रयत शिक्षण संस्थेचे रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण यांच्या विविध गुणदर्शन व हळदी कुंकू समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुजाता कोईक या होत्या.
प्रमुख पाहुणे कौन्सिल ऑफ एज्युकेशन सोसायटी कोल्हापूरच्या अध्यक्षा रजनीताई मगदुम, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा स्वरूपा राजेंद्र पाटील यड्रावकर, तर महात्मा गांधी विद्यालय रोकडीचे प्राचार्य BG Shitole यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी मुख्याध्यापक पाटील सर, अविनाश पाटील, डॉक्टर कुमार पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार शिक्षिका गायकवाड मॅडम यांनी मानले. या प्रसंगी सरपंच बाबासो हेरवाडे, उपसरपंच रेश्मा चौधरी, ग्रामपंचायत सदस्य ललिता जाधव, तेजस्विनी पाटील, अनिता मोरडे, पोलीस पाटील अनुराधा जाधव, ग्रामपंचायत सदस्य शक्ती पाटील, माजी सरपंच अरुणा पाटील, शिक्षक वर्ग व माता पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेच्या संपूर्ण इमारतीला विद्युत रोषणाई करण्यात आली होती. माजी विद्यार्थी लोकसहभागातून इमारतीची दुरुस्ती व रंगरंगोटी करण्यात आली. दरम्यान शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी यांनी वर्गणी काढून विद्युत रोषणाईचा खर्च भागवला. यासाठी ग्रंथपाल माणिकराव भोसले यांनी विशेष प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी बिरू भसपटे, शिरढोण.